राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्हाला 2 दिवसापूर्वी म्हणजे रविवारी, कालचा सोमवार दिवस गेला आहे, आजचा मंगळवारी, भयानक घटना घडली या आणि बारामतीत घडली. त्याबद्दल ते डिटेल्स माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवतो. आपण म्हणतो बुवा की एखादा आपला दुश्मन आहे, याचं वाटलं होऊन दे, हे मरून दे, अमकं होऊन दे, ठीक आहे, माणूस त्यांनी केलेल्या कृत्यापोटी दुश्मनाला म्हणतो आपण, बांध कोणाला म्हणतो, दुनियादारी कोणी असेल, शेजारी असू दे. पण घटना अशी घडली की वैर्यावरसुद्धा अशी वेळ येऊ नये. तुमच्या आमच्या बाबतीत येऊच नाही, पण वैर्याव त्याच्याशी ती म्हणजे ज्याला म्हणतात ना, एकदा माणसाचं निमित्त मागं रात्र कुठल्या कसल्या याने ते जे व्हायचं होतं ते होतंच, अशातला प्रकार वाटतो मला ह्यो. पण फार भयानक घटना घडली. काय नेमका विषय तुम्हाला सांगतो इसकाटून. राजेंद्र आचार्य हे शिक्षक आहेत, अख्खी नोकरी केली, त्याच्या 40 नंतर त्यांना मधुमेह डायबिटीस पण झाला. त्यांना एक मुलगा आहे, त्याचं नाव आहे ओंकार. का तर चतुर्थी दिवशी जन्माला होता म्हणून ओंकार नाव ठेवलं. ओंकार नाव आपल्या गणपती बाप्पाचं आहे. हां, ते मुलाला पण त्यांनी व्यवस्थित शिक्षण दिलं सगळं व्यवस्थित. हे कुटुंब आहे ना मूळ संसरचं आहे. संसर म्हणजे जवळ आहे बघा, इंदापूर तालुक्यात, बारामतीपासून जवळ आहे संसर, तिथलं कुटुंब आहे. पण मुलींची शाळा बिळा ही ह्या हिशोबाने ते बारामतीत आलेलं राहायला. कुटुंब किती लोकांचं तुम्हाला सांगतो. राजेंद्र आचार्य, त्यांची म्हातारी, दोघं झाली, एकच मुलगा आहे हा ओंकार, ओंकारची बायको आणि 2 मुली सोन्यासारख्या, मुलगा बिलगा नाही त्यांना. सई वयवर्ष 4 आणि नाही, सई वयवर्ष 10 आणि मधुरा 4, 2 मुली सोन्यासारख्या. लय भारी कुटुंब. त्या बापाचा त्या मुलींच्या जीव किती असो, त्याचं सर्वस्वच ते होतं आईबापाचा ही ती त्या आजोबांचा. हा, आणि आजोबाचं कसं असतं तुम्हाला सांगतो, वय झालं ना, नातू किंवा नात हा आजोबाच्या आयुष्यातला शेवटचा मित्र, त्याच्यानंतर मित्र नाही. त्याच्यानंतर डायरेक्ट ही पाठीमागं नदी, तिकडं कोपऱ्यात तुम्हाला पाठीमागं एखादी इमारत दिसेल बघा, कोपऱ्यात बारीक, हा ती काय आहे माहिती आहे का, स्मशानभूमी. शेवटचा प्रवास तिथं. पण शेवटचा मित्र कोण? नातू. हीच जग आहे. किरकोळ किरकोळ गोष्टी आनंद शोधणं हे पैसा बिसा काय मॅटर करत नाही इथं तुम्हाला सांगतो. कसे असा पण जीवनाचा आनंद घ्या. जीवन फार थोडं आहे आणि वाळू कशी मुठीत धरले हळूहळू खाली पडती तसे ती संपत चाललंय जीवन. हा, कोणाला काही लोकांच्या डोक्यात काय आहे सांगतो तुम्हाला सांगतो, कांदा करायचा, शेती करायची, सगळंच केलं पाहिजे मान्य, दूध घालायचं ते असं झालं. तर एक पुरुष किंवा एक स्त्री ह्या हे नवरा बायको प्रथम कर्तव्य सांगतो तुम्हाला. हे जे विविध रंग आहेत, रंगसुद्धा एक प्रकारचा नाही, सगळ्या रंगात रंगोनी रंग माझा वेगळा. आयुष्यात देवाला जा, कुठे फिरायला जा, हॉटेलिंग करा, हा चांगलं जेवढं आहे ना सगळं हे वेळ काढा, लग्न समारंभाला जा कोणाच्या काय, सगळं सगळं तुम्ही जगा, जीवन जगा.
माणसाच्या सानिध्यात काय लय राहू नका बा, माणसांचं लय गदाळास कार्यक्रम असतो. सध्या तर लय वाईट परिस्थिती झाली आहे. चांगली थोडी आहेत, चांगल्याच्या संपर्कात राहा, वाईटाच्या तोंडाकडेच बघू नका बा. हा, त्यांना अशी सोडून द्या, सोडून. मी मारायला लागलो माया मौतीला, तू येऊ नको, तुझ्या मौतीला मी येत नाही, अशा प्रकार परिस्थिती आहे काही नातेवाईकांच्यात. इतकी त्रास आहेत लोक. हा, तू हे ते ह्या जगात नाही असं समजायचा. हा, असा विषय. हे कुटुंब आल्यानंतर हे ओंकार होता, त्या ओंकार, त्या दोन मुली सगळे व्यवस्थित चालले होते. आता रविवारची घटना आहे. रविवारी त्या मोटरसायकलवर दोन मुलींना घेऊन ते येत होते. मोरगाव रोडला महात्मा फुले चौक आहे, त्या चौकात घडलेला विषय. तिथं आल्यानंतर एक डंफर आहे, ते 10 चाकी 12 चाकी असतात बघा गाड्या डंपर. सध्या बघा जिथं रस्त्याची कामं चालतात काय तिथं त्या स्पीडने चालतात बघा गाड्या त्या. आणि ही जी सिस्टीम आहे ना डंपर, ही कोणाची असते तुम्हाला सांगतो. ही बारीक 40-40 लाखाचा एक डंपर असतो. एका एका माणसाकडे 5-5 6-6 10-10 डंपर असतात. आणि हा माणूस कॉन्ट्रॅक्ट बिंट्रॅक्ट अमकं तमकं हे आमदार बिमदार मंत्री यांच्या संपर्कात असतो. अख्ख्या महाराष्ट्राची परिस्थिती तुम्हाला सांगतो. कॉन्ट्रॅक्टर असतो आणि त्याला त्या लागतात. जो 1 2 3 गाड्या आहेत तो सुद्धा त्यांच्या टचमध्ये असतो. तू खा मा खा मला विचार, असा प्रकार असतो वरपर्यंत. आत्तापर्यंत वर्तमानपत्रातल्या किती घटना तुम्ही डंफरनेली लोकं मारली, त्याचं कारण आहे बेद फास्ट चालवतात का खेपाव पैसे असतात. MT झाला ना किंवा रोड पण आणि जो चालवतो तो काय मालक नसतो. हा मारण्याच्या HPची पॉवरफुल मशीन ह्या कसं पण इकडं कट मार तिकडं कट मार, गाड्या आटोपशीर केली ना की बॅलन्स व्यवस्थित पकडते, लांबची गाडी बॅलन्स सोडते. हे आटोपशीर गाड्या असतात का दगड उरूम दगडी पदार्थ वर असतात. ह्यांनी लय मारल्यात. आणि काही झालं ना, ड्रायव्हिंग हे एक असा प्रकार आहे की तुम्ही एखाद्याला दुश्मनाला जरी उडून ठोकून मारलं तरी ते खून म्हणून समजला जात नाही, तो अपघाती मृत्यू समजला जातो. 6 महिन्यात गडी बाहेर. हे कायदा आहे आपला. आणि हा कायदा कुणी केलेला हे पण तुम्हाला सांगतो. हा इंग्रजांच्या काळातला कायदा आपण पुढं कव्हर केलेला आहे. आणि गाड्या त्यावेळेस 4 चाकी कोणाकडे असायच्या? इंग्रजांच्याकडे असायच्या. मुंबईसारख्या ठिकाणी, पुण्यासारख्या ठिकाणी चालवायची ते त्या गाड्या. आणि बऱ्याच वेळा आपले लोक बैलगाडीत प्रवास करणारी त्या गाड्यांना खाली धक्काला कुठं त्यांच्या कारला धडकायची, मारायची, केस व्हायची. त्यासाठी तो सॉफ्ट बनवला कायदा, सॉफ्ट म्हणजे कारण इंग्रजांचं राज्य, इंग्रजांना कसं काय त्रास होईल, मग आपला माणूस मिळाला तर मरून द्या आपला भारतातला, असं त्यांनी तो सॉफ्ट बनवला. शरम वाटायला पाहिजे राजकारण्यांना, स्वातंत्र्य झाल्यापासून त्या कायद्यात बदलच नाही केला.
बदलच नाही, तोच पुढं चाललाय कंटिन्यू. हा, कदाचित स्विच बँकेत जे अरबो खरोबो रुपये सगळ्या पार्ट्यांची, सगळ्यावर का सगळ्या एकाच पार्टीला नाव उपयोग नाही. ही आत्ता येऊन बोकांडी बसल्या तेवढ्या 10-5 वर्षात, याच्या आधी 50 वर्ष यांनी बी तेच केलंय ना. हा, मग असे गणित ही जगायचं लय अवघड आहे, तुम्हाला सांगतो. तुम्ही बा जपून जागा बा. हा, नाही तर तुमचा कार्यक्रम झाला ना, बिन बोभाट गेला म्हणायचं तुम्हाला, काय होत नाही पुढं. हा, कुठं होत नाही काय. शो टँकरनी धडक दिली या गाडीला, मायलेकराला. 2 मुली होत्या, सई, मधुरा, राजेंद्र. आणि टँकरचा नंबर MH 16 आहे, ही अहिल्यानगरचं पासिंग आहे. हां, म्हणजे 16 तिकडचं आहे. बारामतीचं पासिंग MH 42 आहे, पुन्हा MH 12 आहे, तुम्हाला माहिती. नगरचं पासिंगचा टँकर MH 16 CA 0212 ह्या नंबरच्या टँकरने धडक दिली, उडावल्या, पोरी फेकल्या गेल्या. पोरी तर कसं एक पोरं होती, एक बारकी पुढे घेतली ती पाठीमागं. ती टँकर तेवढ्यानं थांबतात, लोडची गाडी थांबत नाही जास्त, ती पुढे गेला लगेच, काय वस्तू थांबत नाही, 50-50 60-60 टन लोड. चौकात सगळ्यांच्या समोर 11:30 वाजता सकाळी ही धडक झाली. ॲक्सिडेंट झाल्यानंतर दुर्दैवाने हे जे ओंकार आचार्य आहेत यांच्या कमरेपासून खाली चिपाडच करून टाकलं. चिपाड म्हणजे असं रस कसा पिळून काढतो तशी अख्खी गाडी एवढं रस, तुम्ही ऊसाचा रस प्यायला का ते चुत्री कशी बाहेर निघती, असं दबलं सगळं मागं ते. वर बाप जिवंत, किती भयानक कंडिशन असेल बघा. तो ओंकार आचार्य तो माणूस जिवंत, दोन्ही गुडघे तशाही परिस्थितीत मेंदू, आणि ते बोलत होते ते क्लिप तुम्ही पाहिलं नसन, ते हात आपटायचे आणि माझ्या सईला वाचवा, मधुला वाचवा, पाया पडतो तुमच्या, माझ्या सईला वाचवा, ते बोलत होते. याला म्हणायचं बाप. हा बापच बऱ्याच जणांना पोरांना कळत नाही, बापाचं हृदय कळत नाही. पोरीला पुण्याला टाकलं, कुठे कॉलेजला टाकली की तिने बॉयफ्रेंड करायचा, गांजा वडायचा आणि लॉजला जायचं, पळून तिकडंच लग्न जायचं. आणि बापाला मी यांना ओळखत नाही, कायदा मी माझ्या बाजूने आहे. शरम वाटली पाहिजे थोडीशी, असा विषय. त्या बापाचा आकांत बघून लोकांच्या अक्षरशः आतडी पिळवटून निघाली, काय करावं ते कळणार. बरं, विषय मोठा होता. दोन्ही पोरींची अवस्था आता कसं असतं, डोक्याला मार. आता आपण बघा ना, मस्त कायदा आहे सगळे, पण आपण काय हेल्मेट घालून फिरतो का बाहेर प्रत्येक वेळी? किंवा पोरांना घेतलं, पोरांचे मापात हेल्मेट आहे का आपल्याकडं? सुरक्षा किती गरजेची आहे, नाही फिरत ना. डोकं आपटल्यामुळं त्यांच्या डोक्याला तडं गेलं, ते जिवंत होत्या, एकदम स्पीडने त्यांना हॉस्पिटल जवळच आहे तिथं नेलं, 15-20 मिनिटात त्यांचा मृत्यू झाला. बाप तो पण गेला, जाणारच होता तो, पण तो ओरडत होता, नंतर ते बेशुद्ध झाला, ध्यानात ठेवा. ही फार भयानक गोष्ट आहे. तिघं जण गेली बुवा घरातली. आता घरची परिस्थिती, त्याचे वडील राजेंद्र आचार्य, त्यांना एक तर हाय डायबिटीस, युरिन इन्फेक्शन असल्यामुळे दवाखान्यातून त्यांना डिस्चार्ज घरी आला होता. आणि डॉक्टर म्हणले वय वय झालेलं आणि डायबिटीस हळूहळू संपवणारा आजार आहे माणसाला. डॉक्टर म्हटलं घरी मुलांच्या मुलींच्या ह्यांच्या वातावरणात ह्यांना थोडं बरं वाटेल, फरक पडेल, शुगर जास्त वाढायची नाही. घरी सोडवलं होतं, घरी होते. त्या एवढ्या ती दोन लेकरं, स्वतःचा मुलगा, म्हणजे आयुष्यभर शिक्षक ज्यांनी शिक्षण एक दान दिलं, शिक्षण चं महान पुण्य. आणि जुने शिक्षक म्हणले ते चांगलेच राहतात. हां, म्हणजे आता बी चांगलेच आहेत, पण काही शिक्षक आहेत ना ती रविवारचा वापर शनिवारी संध्याकाळी तिथून जिथं आहेत ना ते कार्यालयात राहायला आहेत ना, तिथून एक 20, 30, 40 किलोमीटरवर थोडं वेगळं ड्रेस घालून त्या कचकाटून पेत्यात. ही पण परिस्थिती आहे, लय पेत्यात कचून. हां, आठवडाभर परत ओके, इस्त्री करून शर्ट करून नेहमी खरे बोलावे फळ्याव. हां, असं चालू झालं बरं का आता. हां, पण काही अजूनही चांगले आहेत. हां, ही शिक्षकांना तितका धक्का बसला, त्यांनी चक्कर आली एक अर्ध्या पाऊण तासात तो धक्का सहन न झाल्याने. बघा माणसाचं कसं आहे, माणूस किती पारिवारिक आहे, माणूस एकटा जगू शकत, एकटा माणूस जगायला गेला वेडा होतो, लक्षात घ्या. हा, जीव सोडून दिला. PM करून बोर्ड्यासुद्धा घरी आल्या नव्हत्या तोवर, त्यांची ती क्षमताच नव्हती बघण्याची. आता ही माऊली राहिली आणि ते म्हातारी आजीबाई राहिली, दोघंच सासू सुना राहिल्यात. आज एवढं भरलेलं कुटुंब आणि ह्या कुटुंबाला आज अक्षरशः आता सगळी पाहुणे रावळी शेजारी सगळे असतात, नाही असं नाही. किती दिवस आहेत पाहुणा 4 दिवसाचा असतो, प्रत्येकाला आपलं जगायचं पडलं त्यांना सांगा. पण त्या दोघींना पुढचं आपण प्रार्थना करू, त्यांना ताकद मिळली पाहिजे जगण्याची. आणि कशासाठी जगावे तरी आता म्हणजे राहिलंच काय नाही ना. हा, एकाच दिवशी जर 4 घरातले माणसं मेले असते, मरत असेल तर किती वाईट परिस्थिती, भयानक. आणि संपूर्ण बारामती ह्या घटनेने हळहळली. वाईट लोकांना म्हणजे लय वाईट वाटलं. रविवारी घडलेला विषय होता. अशी परिस्थिती त्यांनी ही घटना तुमच्यापर्यंत पोहोचवणं मला गरजेचं वाटलं की ह्यातून एवढंच घ्या की मुलींनी मुलांनी आईबापाला अजिबात कमी समजू नका, आईबापाचा विचार करा कुठंतरी. एवढा संपलेला असताना माणूस त्यांना माहिती आपण मरणार आहे, तरी तो हात आपटून फक्त त्या पोरींसाठी माझ्या सईला वाचवा, माझ्या मधुराला वाचवा, तुमच्या पाया पडतो हे सांगत होता. म्हणजे ही भावना आहे ना, ही भावना लक्षात घ्या. रामकृष्ण हरी माऊली.